हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिग चॅनलवर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणार तर चला समय नसण्याकरता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द नॅशनल मॉर्निंग नॅशनल मॉर्निंगचा मराठी तट राष्ट्रीय शोक होत आहे नॅशनल मॉर्निंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिला वाक्य आहे द गव्हर्नमेंट हॅज डिक्लेअर्ड अ डे ऑफ नॅशनल मॉर्निंग दुसरा वाक्य आहे इन द पास्ट ऑल रिक्रिएशनल ऍक्टिव्हिटीज वर अबेंडेंट ड्युरिंग नॅशनल मॉर्निंग तिसरा वाक्य आहे दे अपील फॉर सेवन डेज ऑफ नॅशनल मॉर्निंग चौथा वाक्य आहे ऑन द डे ऑफ नॅशनल मॉर्निंग द ऑफिस इज वर क्लोज अँड द नॅशनल फ्लॅग फ्ल्यू हाफ मास्ट फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा Thank you.